सर्वांना नमस्कार, Maharashtra बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एका अतिशय गंभीर आणि चिंताजनक विषयावर बोलणार आहोत, भारतातील सायबर फसवणुकीच्या वाढत्या घटना. गेल्या आर्थिक वर्षात सायबर फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये 4 पटीने वाढ झाली असून त्यामुळे सुमारे 165 करोड रुपयांचे नुकसान झाले आहे. हा केवळ एक आकडा नाही, तर हजारो लोकांच्या कष्टाने कमावलेला पैसा आहे, जे सायबर गुन्हेगारांच्या धूर्तपणाचे बळी ठरले. जाणून घेऊया या फसवणुकी कशा होतात. भारतात डिजिटल व्यवहार वाढत आहेत. आपल्यापैकी बहुतेकजण UPI, internet banking आणि ऑनलाईन शॉपिंग वापरत आहेत. मात्र आपण डिजिटल होत असताना सायबर गुन्हेगारही निरपराध लोकांची फसवणूक करण्यासाठी नवनवीन पद्धती अवलंबत आहेत. हे लोक कसे बनावट कॉल करतात आणि बँक अधिकारी, पोलीस किंवा कंपनीचे प्रतिनिधी असल्याचे भासवून लोकांकडून OTP, bank तपशील किंवा आधार क्रमांक कसा मागतात ते आम्हाला कळवा. लोकांना मोहक ऑफर आणि लॉटरीच्या सापळ्यात फसवले जाते. तुम्ही 10 लाख रुपये जिंकले आहेत असे मेसेज पाठवून. फिशिंग ईमेल आणि बनावट वेबसाईट्स. लोकांना त्यांची माहिती बँक किंवा सरकारी वेबसाईट्स सारख्या बनावट वेबसाईटवर देण्यास सांगितले जाते. मोफत भेटवस्तू आणि कॅशबॅकचा घोटाळा. सोशल मीडिया आणि व्हॉट्सॲपवर पाठवलेल्या लिंकवर क्लिक केल्यावर तुमच्या फोनचा ॲक्सेस हॅकर्सच्या हातात जातो. या समस्येचा सामना करण्यासाठी सरकार आणि बँका काय प्रयत्न करत आहेत ते जाणून घेऊया. फसवणूक कॉल नंबर काळ्या यादीत टाकले जात आहेत. संशयास्पद बँक खाती गोठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. लोकांना जागरूक करण्यासाठी नवीन सायबर सुरक्षा मोहिमा राबवल्या जात आहेत. पण हा त्रास फक्त सरकार आणि बँकाच थांबवू शकतील का? मार्ग नाही. आपण स्वतःही सावध राहायला हवे. चला जाणून घेऊया सायबर फसवणूक कशी टाळायची. OTP आणि बँक तपशील कोणाशीही शेअर करू नका. बँका किंवा कोणतीही कंपनी तुमच्याकडून फोनवरून ही माहिती विचारत नाही. अनोळखी लिंकवर क्लिक करणे टाळा, मग ते व्हॉट्सॲप, ईमेल किंवा सोशल मीडियावर असो. मजबूत पासवर्ड तयार करा आणि ते नियमितपणे बदला. 1 ते 2, 3 4 5 ते 6 किंवा पासवर्ड सारखे साधे पासवर्ड वापरू नका. फसवणुकीची तक्रार करा. तुम्हाला कोणताही संशयास्पद कॉल किंवा संदेश मिळाल्यास हेल्पलाईन नंबर 1930 किंवा cybercrime.gov.in वर त्वरित तक्रार करा. आपण डिजिटल इंडियाकडे वाटचाल करत आहोत, पण हा प्रवास तेव्हाच सुरक्षित होईल जेव्हा आपण सायबर सुरक्षा गांभीर्याने घेऊ. थोडीशी जागरूकता लाखोंच्या नुकसानीपासून वाचवू शकते. तेव्हा या, स्वतः सतर्क व्हा आणि आपल्या कुटुंबियांना आणि मित्रांनाही जागरूक करा. आपण एकत्रितपणे सायबर गुन्हेगारांचा पराभव केला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ताज्या आणि विश्वसनीय बातम्या मिळत राहतील. धन्यवाद.